नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण ठाण्यामध्ये आहोत आणि आपणाला आता लवकरच महाराष्ट्रात स्क्रॅपिंग ॲक्ट हा लागू होणार आहे आणि झालेलाच आहे. म्हणजे वीस वर्षाच्या पुढची वाहनं ही कॅन्सल होतील, पंधरा वर्षाच्या पुढची प्रायव्हेटमधली जे पब्लिक ट्रान्सपोर्टमधली वाहनं ही कॅन्सल होणार आहेत. आता कामकाज चालू झालेलं आहे आणि डेटा बनवायचं काम आता चालू झालेलं आहे. तर आता ठाणा आर टी ओमध्ये सुमारे शंभर वाहनं, शंभर ते एकशे दहा वाहनं ही जप्त केलेली आहेत आणि त्यांचाही लवकरच निलाव प्रक्रियेत ही वाहनं जाऊन स्क्रॅप होणार आहेत. तर सर्वसाधारणपणे ठाणा आर टी ओमध्ये शंभरच्या पुढंच वाहनं आहेत. ई बाईक जवळजवळ दहा पंधरा असतील आणि सुमारे पकडलेले ट्रक जे आहेत की आर टी ओची वायुवेग प पथकं, दक्षता पथकं, तपासणी पथकं ज्या ज्या वेळेला दोषी वाहनं ही ताब्यात घेतात तर सुमारे इथं पस्तीस ते छत्तीस ट्रक आहेत जप्त केलेले. काही स्कूल व्हॅन आहेत पंधरा ते सोळा, जवळजवळ टॅक्सी ह्या बारा आहेत, खाजगी बस जवळजवळ आठ आहेत, खाजगी प्रवासी वाहतूक करणारी वाहनं बेकायदेशीर जी चालतात ती काही दहा एक आहेत आणि जवळजवळ ऑटो रिक्षा एक वीस ऑटो रिक्षा आहेत. आणि आता लवकरच ही वाहनं भंगार करण्याची प्रक्रिया ही चालू होणार आहे. आणि ज्यांची कुणाची ही वाहनं असतील तर त्यांनी आपापलं काय असेल ते सोडवून घ्या, वाहनं सोडवून घ्या. आणि जर तुम्ही ती वाहनं सोडवली नाहीत तर आता भंगार करण्याची ही प्रक्रिया आणि त्याचा निलाव पद्धतीनं भंगार होईल आणि त्याचा लगदाच होईल स सरळ त्याचा पत्र्याचा असा, आणि पुन्हा मग तुम्हाला ते वाहन मिळणार नाही. उलट पक्षी आर टी ओवालेच तुमच्यावर दावा गुदरतील की आमचे टॅक्स वगैरे एवढे डुबवले, तुमचं वाहनाचा आम्ही निलाव केला तरी बी एवढे बाकी आहेत. तर मी आता एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की ज्यांची आर टी ओमध्ये जप्त केलेली वाहनं आहेत ती लवकरात लवकर सोडवून न्या, नाहीतर निलाव पद्धतीत जर ती गेली आणि भंगार ह्या प्रक्रियेत गेली तर पुन्हा मात्र तुमचं काहीसुद्धा चालणार नाही. तर अशी दोषी वाहनांचा आता लवकरच महाराष्ट्रात सर्व आर टी ओच्या कार्यालयात जेवढी जेवढी दोषी वाहनं अशी पकडलेली आहेत ती वाहनांचा निलाव होणार आहे. तर ज्यांची वाहनं असतील त्यांनी ही पटकन सोडवून न्या जावा, नाही निलावाच्या प्रक्रियेत आता ही जातील. वाहनांची आकडेवारी जुळवण्याचं काम चालू झालेलं आहे. तर आता प्रत्येकानं much vale mokashi YouTube पाहत राहा की त्याच्यातून तुम्हाला माहिती मिळत राहील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.